सतीश भोसले उर्फ खोक्याच्या बीडमधल्या घरावर अखेर बुलडोझर चालवण्यात आलाय. खोक्याच्या व्हाईट हाऊस नावाच्या या घरावर बुलडोझर चालवलाय. वन विभागाच्या जमिनीवर त्याचं बेकायदा घर असल्यामुळं वन विभागानं ही धडक कारवाई केलेली आहे. खोक्याच्या या व्हाईट हाऊसवर बुलडोझर चालवण्यात आलेला आहे. वन विभागाच्या जमिनीवर खोक्याचं हे घर होतं आणि ते घर बेकायदा असल्यामुळं वन विभागानं ही धडक कारवाई केली आहे. वन विभागाच्या जागेवर खोक्याचं हे अनधिकृत घर होतं. त्यानंतर वन विभागानं धडक कारवाई करत खोक्याच्या या घरावर बुलडोझर चालवलेला आहे. सतीश भोसले उर्फ खोक्याच्या बीडमधल्या या घरावर अखेर बुलडोझर चालवण्यात आला. खोक्याच्या व्हाईट हाऊस नावाच्या या घरावर बुलडोझर चालवून धडक कारवाई केलेली आहे. वन विभागाच्या जमिनीवर अनधिकृतपणे खोक्याने हे आपलं घर उभारलेलं होतं. त्यानंतर आता वन विभागानं धडक कारवाई करत खोक्याच्या या घरावर बुलडोझर चालवलेला आहे. व्हाईट हाऊस असं नाव या घराला खोक्याने दिलेलं होतं. त्याच्या या व्हाईट हाऊसवर आता वन विभागानं धडक कारवाई करत बुलडोझर चालवलेला आहे.
Zee चोवीस तास.